साहेब नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही कुठून आलेत आणि आमची नर्सरी तुम्हाला कशी वाटली, थोडीशी माहिती द्या तुम्ही.
आम्ही संगमनेर तालुक्यातून आलो, निमोन गावामधून.
तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव संकेत मधुकर नागरे.
हं.
आम्ही संगमनेर तालुका निमोन गावातून आलेलो आहे. आपला स्वतःचा लॉन्स आहे, लॉन्सचं काम चालू केलेलं आहे आपण.
हं. काय लॉनचं नाव आहे तुमच्या?
जे मल्हार लॉन्स म्हणून आपण लॉन्स चालू केला आहे.
हं.
तर त्यासाठी आपण झाडं घेतले. तर आम्ही इंस्टावर तुमचे व्हिडिओ बघितलेले, आम्हाला ती म्हणजे आवडलं. आम्ही इथं आलो, इथं आलो तुमचं वातावरण आवडलं, झाडं आवडले, प्लस तुमची जी सर्व्हिस आहे ती पण चांगल्या पद्धतीने आवडल्यामुळं इथं आम्ही मटेरियल झाडं घेतले. तर काल एक गाडी ल याच्यावरी खाली गेली आणि आज परत
कशाची?
कशाची गाडी?
लॉन.
लॉन हा काल लॉन्चची एक गाडी खाली गेली,
लॉनची गाडी.
हं.
आज परत दुसरी गाडी घ- भरायला आली.
झाड कशी आहेत सगळी?
झाडांची क्वालिटी एक नंबर आहे, म्हणजे झाडं पाहिजे तशी भेटत आहे, हाईट आहे, भरीव पण आहे.
न- तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगता?
नक्की नक्की का एक एक वेळ भेट देऊन बघा, जाऊन बघा, गेल्यावरती तुम्हाला नक्की ते पटणार.
हो, बरोबर. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.